पंजाब ढग यांच्या अंदाजानुसार राज्यात 24 ते 27 ऑगस्ट या काळात महाराष्ट्रात पावसाची शक्यता आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना शेतीचे कामं करण्यासाठी जसं फवारणी आणि खत घालण्यासाठी चांगला वेळ मिळेल. या काळात कोणत्याही मोठ्या पावसाची शक्यता नाही. काही ठिकाणी हलका पाऊस पडेल असा अंदाज पंजाबराव ढग यांनी व्यक्त केला आहे. पंजाबराव ढग म्हणतात, या तारखेपासून पावसाला सुरुवात. शेतकरी मित्रांनो, 27 ऑगस्टपासून विदर्भातील नागपूर, वर्धा, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, यवतमाळ, अमरावती, अकोला, बुलढाणा, वाशिम तसेच मराठवाड्यातील हिंगोली आणि नांदेड या जिल्ह्यामध्ये पाऊस सुरू होईल. त्यानंतर हा पाऊस मराठवाड्यातील काही भागामध्ये येईल अशी माहिती पंजाबराव ढग यांनी दिली आहे. 28, 29 आणि 30 ऑगस्ट या काळात राज्यात वेगवेगळ्या ठिकाणी पाऊस पडेल. यात परभणी, नांदेड, हिंगोली, लातूर, बीड, धाराशिव, संभाजीनगर, बुलढाणा, जळगाव, सोलापूर, सांगली, सातारा, कोल्हापूर, अहिल्यानगर, नाशिक, धुळे आणि नंदुरबार या जिल्ह्यांमध्ये पाऊस पडेल. या काळात विदर्भ आणि मराठवाड्यातील काही जिल्ह्यांमध्ये जास्त पाऊस राहील असा अंदाज ढग यांनी व्यक्त केला आहे. या तारखेनंतर पाऊस कमी होणार. 1 सप्टेंबरनंतर गुजरात, राजस्थान आणि मध्य प्रदेशमध्ये जास्त पाऊस पडेल. त्यामुळे महाराष्ट्रातील पावसाचा जोर कमी होईल अशी माहिती पंजाबरावांनी दिली. पंजाबराव ढग परतीच्या पावसाबाबत काय सांगतात खालीलप्रमाणे पाहूया. सप्टेंबरच्या दुसऱ्या आठवड्यात म्हणजेच 10 ते 15 सप्टेंबरच्या दरम्यान परतीच्या पावसाची शक्यता आहे असा अंदाज पंजाबराव ढग यांनी व्यक्त केला आहे. शेतकरी मित्रांनो, पंजाबराव ढग हवामान अंदाज पाहण्यासाठी आपल्या शेतकरी Network यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.